नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RK coaching क्लासेसमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सर्व विद्यार्थ्यांना NMMS परीक्षेच्या रिझल्टची आतुरता आहे आणि रिझल्ट येण्या अगोदर आपण आपल्या कार्बन प्रतवरून आपला निकाल पाहू शकतो. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिला पण आहे, परंतु किती लागेल कट ऑफ आणि किती लागेल मेरिट हे आपल्याला माहीत नाही. कास्ट वाईज काय मेरिट असेल, कोणत्या कास्टला किती मार्क्स गरजेचे आहेत, तर यासाठी आपण एक तुमची मदत करणारा एक व्हिडिओ घेऊन येत आहोत, ज्यामध्ये आपण सर्व कास्ट वाईज कट ऑफ पाहणार आहोत जे 2022-23मध्ये लागलेले आहेत. ठीक आहे, तर सुरुवातीला पाहू विद्यार्थ्यांनो की 2022मध्ये 22-23मध्ये जो काही NMMSचा पेपर झाला, तो पेपर कधी झाला, त्याचा रिझल्ट कधी लागला, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपला रिझल्ट कधी लागेल. ठीक आहे, तर पहा विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि मदत मिळेल. ठीक आहे, तर पाहूया. पहा, गेल्या वर्षी जी एक्झाम झाली ती 21 डिसेंबर 2022ला झालेली होती आणि एक्झाम झाल्यानंतर ठीक 7 दिवसानंतर म्हणजे 8व्या दिवशी त्याची आन्सर की उपलब्ध झाली. ही आन्सर की संभाव्य होते. ओके, ही जी आन्सर की संभाव्य 28 तारखेला उपलब्ध झाली. त्यामध्ये जर मिस्टेक्स असतील तर तुम्ही त्याला सजेस्ट करू शकता, त्याच्या क्वेरी असतील ते. त्यानंतर वेळ देण्यात आला आणि 10 फेब्रुवारीला फायनल आन्सर की डिस्प्ले झाली. मग 10 फेब्रुवारीनंतर फायनल आन्सर की डिस्प्ले झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही तुमच्या जे क्वेरीज आहेत ते ॲक्सेप्ट केल्या जात नव्हत्या आणि त्यानंतर 27 एप्रिल दिवशी आपल्या NMMS परीक्षेचा रिझल्ट लागला. अशा प्रकारचं एक सुंदर शेड्यूल गेल्या वर्षीचं आहे. यानुसार आपलासुद्धा जो रिझल्ट आहे जनरली एप्रिल महिन्यामध्ये येणार आहे, कदाचित लवकर लागू शकतो, परंतु आता गेल्या वर्षीचा जो टाईम टेबल होता 2022-23चा, त्यानुसार आपल्याला 27 एप्रिलला रिझल्ट लागला होता, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये. आता आपले काही दिवस इकडे तिकडे होऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारचं एक शेड्यूल होतं. तर आता आपण पाहणार आहोत विद्यार्थ्यांनो की कास्ट वाईज कट ऑफ कसं लागलं होतं गेल्या वर्षी. ठीक आहे, आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना सूचना आहे की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, तर आता कास्ट वाईज जे काही मेरिट आहे, I mean cut off आहे, ते कसं आहे बघा. National Means cum Merit Scholarship Examination हे जे आहे एक्झाम, ज्याला आपण NMMS म्हणतो, 2022-23मध्ये झालेली एक्झाम आहे आणि याचं कट ऑफ आपण पाहणार आहोत कास्ट वाईज. हे बघा, मी इकडे कास्ट लिहिलं आहे आणि इकडे कट ऑफ लिहिलं आहे. कट ऑफ म्हणजे सगळ्यात शेवटचा कमीत कमी मार्काचा किती मार्काचा विद्यार्थी निवडला गेला, आपण त्याला कट ऑफ म्हणतो. ठीक आहे, ओके. तर बघा, SC कास्टमध्ये गेल्या वर्षी निवडलं गेलं कमीत कमी मार्काचा विद्यार्थी तो म्हणजे 83 मार्क्स पडले होते. मग लक्ष द्या, 180पैकी किती मार्क्स पडले? 83 मार्काला हा विद्यार्थी निवडला गेला होता. त्याच्यानंतर OBC, आता OBCमध्ये जे विद्यार्थी येतात, ठीक आहे, OBC हा जो प्रवर्ग आहे जातीचा, त्याच्यामध्ये 87 मार्काला कट ऑफ लागलेला होता आणि 87 मार्काचा विद्यार्थी NMMS परीक्षा सॉरी NMMS या शिष्यवृत्तीसाठी पात्र झाला होता. त्यानंतर SBC, चला पुढचा प्रवर्ग आहे SBC. SBC हा जो प्रवर्ग आहे याचा 84 मार्काचा विद्यार्थी पात्र झाला होता. त्याच्यानंतर जनरलचा जो विद्यार्थी आहे ओपन मराठा असेल त्याच्यामध्ये, तर जनरलचा विद्यार्थी 102 मार्काला निवडला गेला होता, कमीत कमी 102 मार्क्स. ओके, मग तुम्ही जास्त किती, पुढचा वेगळा मुद्दा राहिला. त्यानंतर VJA, आता VJA या प्रवर्गामध्ये जे विद्यार्थी येतील तर त्यांचा 82 मार्काचा विद्यार्थी, 180पैकी 82 मार्काचा विद्यार्थी निवडला गेला होता. आणि सर्वात कमी जे मेरिट लागलं होतं ते म्हणजे ST. ST ही जी काही हा जो प्रवर्ग आहे तर ST प्रवर्गाचं 65 एवढं काय लागलं होतं, मेरिट लागलं होतं. आणि STचा 65चा विद्यार्थी निवडला तर STवाल्यांसाठी खूप चांगली संधी होती गेल्या वर्षी, पण कदाचित यावर्षी मेरिट हेच लागू शकतं किंवा यामध्ये काही बदल होऊ शकतो, ते विद्यार्थ्यांवर डिपेंड आहे किती आणि पेपरवर डिपेंड आहे की पेपर कसा आला होता. ठीक आहे, तर अशा प्रकारचं गेल्या वर्षीचं कट ऑफ होतं. यानुसार तुम्ही स्वतःच्या मार्क्सचा अंदाज लावू शकता की तुम्ही पात्र आहात की नाही. ठीक आहे, विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच गरजू विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.